नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर, ignite agricos या आपल्या YouTube चॅनलवर मी तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. महाराष्ट्र कृषी सेवा परीक्षा दोन हजार सव्वीस संदर्भात एक महत्त्वाची माहिती समोर आलेली की या डिपार्टमेंटने त्यांचं मागणीपत्र वित्त विभागाकडे मंजुरीसाठी पाठवलेलं आहे. मग ही जाहिरात कधी होऊ शकते आणि याच्यात कोणत्या कोणत्या पदांचा समावेश असू शकतो या सर्वांविषयी माहिती मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि महाराष्ट्र कृषी सेवा याची परीक्षा जर तुम्हाला द्यायची असेल तर तुम्हाला एम पी एस सी एक गॅजेटेड नावाची एक्झाम असते, एम पी एस सी नागरी सेवा राजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा, ज्याला राज्यसेवा परीक्षा म्हणायचे, तर त्याची एक पूर्व परीक्षा असते. तर त्या पूर्व परीक्षेची संपूर्ण बॅच तुमच्यासाठी आपल्याकडे अवेलेबल आहे, रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये अवेलेबल आहे. इग्नाइट अकॅडमीचं ऍप्लिकेशन डाउनलोड करून तुम्ही या बॅचला एनरोल करू शकतात मित्रांनो. आता बघूया, बघा आज न्यूजपेपरमध्ये नुकतीच बातमी आलेली आहे, मान्यतेअभावी कृषी सेवेंच्या पदांची रखडपट्टी, दोन वर्षांपासून परीक्षा नाही आणि विद्यार्थ्यांमध्ये अस्वस्थता जी आहे तर ती पाहायला मिळते. तर ही महत्वाची न्यूज जी आहे त्यांनी सांगितलेली होती. काय सांगितले पाहूया. महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत सरळ सेवेद्वारे भरण्यात येणारी कृषी सेवेतील पदे वित्त विभागाच्या मान्यता अभावी मागील दोन वर्षांपासून भरण्यात आलेली नाही. म्हणजे हे लक्षात घ्या मित्रांनो की कृषी विभाग यांना जाहिरात काढायची, यांनी प्रस्ताव कुठं पाठवले माहितीये का, वित्त विभागाकडे. आता या वित्त विभागाची मान्यता मिळाल्यानंतर हा खऱ्या अर्थाने एम पी एस सी कडे जाईल आणि एम पी एस सी त्याच्यानंतर काय करेल, जाहिरात काढणार आहे. म्हणजे याचा जो मुख्य प्रवाह अडवला गेलेला आहे तो म्हणजे वित्त विभाग. वित्त विभाग पण थोडा विचार करतो की किती पेमेंटचा लोड येणार आहे, खरंच ते पद आत्ता भरण्याची तातडीने आवश्यकता आहे की, अशा विविध बाबी वित्त विभाग तपासूनच जे आहे तर ते मान्यता देत असतो. कृषी विभागाने राज्यसेवेकडे, लक्षात घ्या, राज्यसेवा आयोगाकडे मे आणि डिसेंबर दोन हजार पंचवीस मध्ये मागणी पत्र पाठवणेही वित्त विभागाने त्यास मान्यता दिलेली नाही. वित्त विभागाला मे आणि डिसेंबर दोन हजार पंचवीस या दोन्ही वेळी मागणी पत्र पाठवण्यात आलेली आहे. परिणामी याच्यामुळे काय होतंय की ज्या उमेदवारांची वयोमर्यादा ओलांडली गेली त्यांना मात्र इथं तोटा होतो, त्यांना इथं जाहिरात येत नाही. ओके, चला आता पुढचं मी तुम्हाला सांगतो कशा कशा पद्धतीने असणार आहे. बघा, वित्त विभागाच्या मान्यतेअभावी मागील दोन वर्षांपासून भरती नाही. डिसेंबर दोन हजार पंचवीस आणि मे दोन हजार पंचवीस मध्ये मागणी पत्र पाठवूनही त्यास मान्यता मिळाली नाही. याच्यामुळे वयोमर्यादा ओलांडलेल्या मुलांचं नुकसान होणार आहे आणि सरळ सेवेद्वारे ही जी एम पी एस सी ची पदं भरली जातात, एम पी एस सीच भरतं ते, तर त्याला हे बघा एकूण या डिपार्टमेंटमध्ये सांगितलेलं आहे की सत्तावीस हजार पाचशे दोन मंजूर पद आहेत, त्याच्यापैकी अठरा हजार दोनशे अठ्ठ्याण्णव पदं भरलेली आहेत, जवळपास नऊ हजार दोनशे चार पदं, किती नऊ हजार दोनशे चार पदं एवढी रिक्त पदं आपल्याला इथं जी आहेत तर ते पाहायला मिळतात. याच्यामध्ये कोणती कोणती पदं प्रामुख्याने रिक्त आहेत आणि ज्यांचं मागणी पत्र जे आहे तर ते पाठवण्यात आलेलं होतं, तर याच्यामध्ये बघा उपविभागीय कृषी अधिकारी, कृषी पर्यवेक्षक, कृषी सहाय्यक, अनुरेखक, नाईक, शिपाई, रोपमाळा मदतनीस आणि वाहन चालक. ऍक्च्युली शिपाई हे पण पद आता त्यांनी रद्द केलेलं आहे. हे गट ड पद होतं, आता हे कंट्रॅक्ट तत्वावर भरलं जाणार आहे. सोबत वाहन चालक हे पण पद त्यांनी रद्द करून हे जे आहे तर ते पद भरण्यास मनाई केलेली आहे आणि याच्या ऐवजी कॉन्ट्रॅक्ट बेसने जर माणसं लागले तर तेवढी भरण्यात येतील. म्हणजे हे दोन पद यांची तर जाहिरात येणार नाही, हे कॉन्ट्रॅक्ट बेसने भरले जातील, परंतु या पदांसाठी जाहिरात जी आहे तर ती अपेक्षित आहे. तुम्ही जर वित्त विभागाकडे मान्यतेसाठी प्रलंबित पाहिलं, मे दोन हजार पंचवीस मध्ये पाठवलेला प्रस्ताव हा एटी सेवन पदांचा होता. त्याच्यामध्ये महाराष्ट्र कृषी सेवा गट ब पंधरा पद आणि महाराष्ट्र कृषी सेवा गट ब कनिष्ठ ही बहात्तर पद आपल्याला इथं पाहायला मिळतात. ही दोन्ही पदं मित्रांनो एमपीएससीच्या ही जी मी राज्यसेवा नावाची परीक्षा सांगितली की नागरी सेवा पूर्व परीक्षा, त्याच्या माध्यमातूनच भरली जातात. मे दोन हजार पंचवीस मध्ये पाठवलेला प्रस्ताव बघा, महाराष्ट्र कृषी सेवा गट चोवीस पदांचा, महाराष्ट्र कृषी सेवा गट ब सत्याऐंशी पदांचा, म्हणजे बघा आधीच्या महाराष्ट्र कृषी सेवा गट ब कनिष्ठ एकशे सदोतीस पदांचा. आता महाराष्ट्र कृषी अधिकारी जिल्हा परिषद गट ब दोनशे छत्तीस पद आणि महाराष्ट्र प्रशासकीय सेवा गट ब ही नऊ पद. हे म्हणजे एवढी सगळी पदं चारशे चौऱ्याऐंशी पदं एवढी देखील मागणी पत्र पाठवलेलं होतं, त्याला अजूनही वित्त विभागाने मान्यता दिलेली नाही. बघा मी मागे पण याच्यावर व्हिडिओ घेतलेला होता. बघा चारशे चौऱ्याऐंशी पदं यांचं मागणी पत्र जे आहे तर ते हे बघा हे हाच ते लेटर आहे आणि हेच लेटर जे आहे तर ते वित्त विभागाकडे पाठवण्यात आलेलं होतं. ओके, आता जर तुम्ही पाहिलं महाराष्ट्र नागरी सेवा संयुक्त राजपत्रित पूर्व परीक्षा दोन हजार सव्वीस, तर ही परीक्षा एकतीस मे दोन हजार सव्वीस मध्ये जी आहे तर ती होणार आहे. डिसेंबर दोन हजार पंचवीस मध्ये याची जाहिरात जी आहे तर ती ऑलरेडी आलेले, फॉर्म वगैरे भरून झालेला आहे. तर मी मागे पण तुम्हाला सांगितलेलं होतं की ही जी परीक्षा आहे तर या परीक्षेमध्ये आता जरी कृषीची पदं नसतील तर तुम्ही फॉर्म भरा, कारण की आगामी काळात यांच्यापैकी पदं ऍड झाली तर तुम्हाला लिंक ओपन होणार नाही आणि तुम्हाला फॉर्म भरायला भेटणार नाही. याच्याविषयी मी ऑलरेडी व्हिडिओज आहेत तर तो चॅनलवर बनवलेला होता. ओके, आणि मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा की तुमच्यासाठी आपण हे जे ignite agricos हे जे चॅनल आहे ते खास ॲग्रिकल्चरच्या अपडेटसाठी आहे, म्हणून तुम्ही हे चॅनल आजच जॉईन करून ठेवा. एमपीएससी मार्फत अनेक परीक्षा आता होणार आहेत, त्याच्यासाठी तुम्ही तयारी करत असाल मराठी आणि इंग्रजी अशा दोन्ही मीडियमसाठी आपण जे आहे सर्व बुक लिस्ट तुमच्यासाठी तयार ठेवलेले, तर ते तुम्ही नक्की बघू शकतात. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.